तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
डेंग्यूनं जगाचं टेन्शन वाढवलं असतानाच आता डेंग्यू विरोधी स्वदेशी लस विकसित केली जाते. मात्र ही लस कुठे बनवली जाते, या लसीची वैशिष्ट्य काय आहेत, यावरचा सामचा हा स्पेशल रिपोर्ट.
भारतानं बनवली डेंग्यूची लस. स्वदेशी लस येणार, डेंग्यू हद्दपार होणार. डेंग्यूऑल लस तिसऱ्या टप्प्यावर. पावसाळा आला की जीवघेणा डेंग्यू थैमान घालायला लागतो आणि हॉस्पिटल रुग्णांनी भरून जातात. मात्र आता याच जीवघेण्या डेंग्यूचा नायनाट करण्यासाठी पॅनाशिया बायोटेक या कंपनीकडून पहिल्यांदाच डेंगीऑल नावाची भारतीय लस विकसित करण्यात आली आहे. तर बुधवारी ही लस एका व्यक्तीला देण्यात आल्याची माहिती केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं दिली. मात्र कशी असेल भारतीय बनावटीची लस, पाहूया. I C M R आणि पॅनेशिया बायोटेक यांच्या माध्यमातून डेंगीऑल स्वदेशी लस, यात टेट्राव्हॅलेंट डेंगी लसीचा स्ट्रेन विकसित. दोन टप्प्यातील चाचण्यांचे परिणाम आशादायी. तिसऱ्या टप्प्यात देशभरात एकोणीस ठिकाणी चाचण्या सुरू. दहा हजार तीनशे पस्तीस नागरिकांवर होणार चाचणी. डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत लसीला मंजुरी मिळण्याची शक्यता. दोन हजार तेवीस मध्ये जगभरातील एकशे एकोणतीस देशांमध्ये डेंग्यू या विषाणूजन्य आजाराची नोंद झाली. तर भारतात पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के संक्रमण प्राथमिक अवस्थेत आढळून येत नाही. त्यामुळे लहान मुलांना डेंग्यूच्या संसर्गामुळे मृत्यूचा धोका जास्त असतो. त्यामुळे जर ही लस आली तर डेंग्यूसारख्या जीवघेण्या आजारापासून लहान मोठ्या सर्वांनाच मुक्ती मिळणार आहे. Bureau report, Saam T V.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर saam T V Aaj Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण saam T V या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.